श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा ऐकून घे, कारण या संदेशाची निर्मिती मी तुझ्यासाठी केली आहे. जेव्हा लोक तुम्हाला सांगतात की तुम्ही पुढे जा, मी तुम्हाला मदत करेल, पण जेव्हा तुम्हाला अत्यंत मदतीची आवश्यकता असते तेव्हा ते तिथे त्या जागी उपस्थित नसतात. ते फक्त देखावा करण्यासाठी बाजूला उभे राहून तुमची फजिती पाहू इच्छितात. जर तुम्हाला असे अनुभव आले असतील तर होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की कधी तुझी बाजू राखणारे कोण आहेत आणि तुझ्यापासून वेळ आल्यावर दूर जाणारे ते लोक कोण आहेत. त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस, मला हे माहीत आहे, पण तुला संपूर्ण विश्वास देवावर ठेवावा लागेल. खूप लोक आहेत जे तुम्हाला खूप काही खोल पाहू इच्छितात. तुमची प्रगती, तुमचे समाधान, तुमचे आनंदाचे क्षण त्यांना पाहवत नाहीत. तुमची प्रगती, तुमचं ऐश्वर त्यांच्या डोळ्यात खुपत आहे. त्यांना तुम्ही त्या स्थानी नको आहात, म्हणूनच ते तुमच्याशी शत्रुत्व करण्यासाठी त्या जागी उपस्थित राहतात ज्या जागी तुम्ही त्यांना मित्राच्या भावनेने पाहू इच्छिता. पण ते तसे नसून ते तुमचे विरोधक बनून तुमच्या पुढे येऊन उभे ठाकतात. त्या क्षणाला तुम्हाला परमेश्वराची आठवण होते. तो कठीण वेळ काढणे तुमच्यासाठी खूप काही तापदायक आणि संघर्षमय होऊन जातो. पण हे लक्षात ठेवा की देव तिथेही उपस्थित आहे जिथे तू चांगले कर्म करून सोडले आहेत. बाळा, माझे तुझ्या कृतीवर प्रत्येक ठिकाणी लक्ष आहे. जिथे तू ते चांगले कर्म केले आहेस तिथे तुझ्या पुण्यात अधिक भर झालेली आहे, हे विसरून जाऊ नकोस. देव तुमच्या प्रत्येक कर्मावर लक्ष केंद्रित करून आहेत.
कोण आहे जो तुमच्या विरोधात कार्य करू इच्छितो? कोण आहे जो तुम्हाला निरंतर खाली दाखवू इच्छितो? हे तुम्हाला जरी माहीत नसेल तरी मी तुझा देव, मला ते माहीत आहे. तुझ्या विरोधात ते कार्य करणारे माझ्यापासून लपलेले नाहीत. आज जरी ते पडद्याआड आहेत तरी मी ते उद्या तुझ्यासमोर नावासकट प्रगट करीन, कारण त्यांना तुझ्यापासून मला आता दूर करायचे आहे. त्यांनी वेळ तुझी खूप काही वाईट आणली आहे. तुला ते संघर्ष सहन करवेना म्हणून तू आता माझ्याकडे याचना करत आहेस. मी ते पाहत आहे. तुला दुःखी मी पाहू शकत नाही. तुझे कलह मी पाहू शकत नाही. तुझे ते अश्रू मी पाहू शकत नाही. म्हणूनच तुझा देव तुझ्यासाठी न्याय करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या त्या शत्रूंना आता शोधून देव तुझ्यापासून दूर करू इच्छितो. तू जर होय म्हणत असशील तर त्यांना योग्य ते शासनही मिळणार आहे, पण तुझी इच्छा असेल तरच, कारण त्यात तुझे काही नाते आहेत, काही जवळचे लोक आहेत, पण ते तुझा विरोध करत आहेत. जर तुझी इच्छा असेल की त्यांना ते योग्य शासन व्हावे तर तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करेन, पण तू जर या क्षणाला नाही म्हणत असशील तर मी थांबेन. देव म्हणतात, मी न्याय करण्याचा देवता आहे. मला न्याय आवडतो आणि जो कोणी न्यायाच्या बाजूसाठी लढत असतो मी त्याला तो न्याय निश्चित देतो, कारण माझे ते कर्म इतरांना जरी दुखावले असे वाटत असले तरीही ते न्याय आहे. कारण या जगात जेव्हा तुम्ही पाप करता, पुण्य करता, तेव्हा ते सर्व काही देवाकडे लिखित स्वरूपात तयार होते आणि जेव्हा देव तुमच्यासोबत न्याय करू लागतात तेव्हा पारडे कुठल्याही तऱ्हेने इकडे ना तिकडे न झुकता देव त्याचा न्याय करतात. जर तुम्ही चुका केल्या आहेत तर त्यासाठी क्षमा मागणे, प्रार्थना करणे हे अपरिहार्य आहे, कारण जेव्हा तुम्ही ते करता तेव्हा चुकीसाठी क्षमा प्रार्थना करणे आणि परत परत त्या चुका कधीही मी परत करणार नाही अशी प्रार्थना देवाकडे करणे तितकेच आवश्यक होते. म्हणूनच देव म्हणतात की चुका करत राहिल्यापेक्षा त्या चुका दुरुस्त करण्याच्या मार्गावर चला. आणि जर कुणी तुमच्यासोबत वारंवार त्रासदायक घटना घडवल्या असतील, खूप चुकीचे वागले असतील, तुमचा अपमान केला असेल, तुम्हाला लुबाडले असेल, तुम्हाला धोका दिला असेल, तर तुमच्यासोबत तो न्याय नक्कीच केला जाईल. वेळ येऊ द्या, वेळ आल्यावर सर्व काही नीट होईल. देव म्हणतात, बाळा तू निश्चिंत राहा, कारण देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. मनोमन ती प्रार्थना करा आणि देवाला ते सांगा की जे कोणी मला त्रास देत आहेत, जे कोणी मला यातना देत आहेत त्यांना माझ्यापासून दूर करा. हे देवा, तुम्ही जर हे कार्य केलेत तर माझे जीवन सुखकर आणि आनंदी होईल आणि तुम्ही ते नक्की कराल असा मला पूर्ण विश्वास आहे. तेव्हा देवही तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या दिशेने ते आशीर्वाद देतील. स्वामी माऊलींचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत न्याय करोत, तुमची बाजू राखोत आणि तुम्हाला जे काही हवे आहेत ते देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत. तुमच्याकडे आनंदाची बातमी येवो. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि वैभव वाढो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. जेव्हा कधी तुमच्या मनात येते की देव का ऐकत नाहीत, तेव्हा प्रार्थना करा, कारण देव ऐकतात ती भोळ्या भक्तांची प्रार्थना. मनोभावे स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ असे कमेंटमध्ये लिहा. स्वामी माऊली लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.